नमस्कार मित्रांनो, मी दररोज तुमच्यासाठी कथा, कविता किंवा बोधकथा तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून समाजातल्या एका तरी बांधवाला ती लागू झाली तरी एखाद्याचा तरी स्वभाव बदलावा किंवा विचार बदलावा ह्या हेतूच माझ्या मनामध्ये असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा की माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासमोर सर्वांच्या अगोदर पोहोचेल. मित्रांनो, मी तुम्हाला आज एका चार चोरांची गोष्ट सांगणार आहे. एका गावात चोरी झाली. ती चारीच्या चारी चोर एका पाठोपाठ एका पाठोपाठ सापडत गेले. चोरी झाल्यानंतर चोरी झाल्यानंतर चारी चोर सापडत गेले. चारी चोर सापडल्यानंतर त्यातला पहिला चोर गावातील राजा त्यांच्यासमोर उभा केला. राजाने त्याला खालून वरपर्यंत पाहिला. त्याला एक शब्द बोलले, तू एवढा तरुण आहेस, एवढा मोठा त तरुण आहेस, धनधाकट आहेस, हे तुझ्या लायकीचं काम नाही, जा पुन्हा असं करू नकोस. त्याने खाली मान घालून जे केला, तो आपल्या घरात जाऊन त्याने फाशी घेतली, आत्महत्या केली. थोड्या वेळानंतर दुसरा एक चोर सापडला. दुसरा चोर सापडला, त्या जो दुसऱ्या चोराला पाहिलं राजाने, थोडासा राजांचा राग वाढला. त्याला दोन चार शिव्या घातल्या, लाताबुक्या घालून त्याला म्हणाले, तुझ्या पात्रतेचं काम नाही, तुम्ही केवढे तरुण आहात, लाजी नाहीत त्या का वाटत तुम्हाला असं वागायला? मग राजाने त्याला थोडी शिक्षा करून हाकलून लावलं आणि पुन्हा असं करू नको म्हणून सांगितलं. जो तो चोर गेला त्यानं मरेपर्यंत या गावाला तोंडच दाखवलं नाही. पुन्हा तो गेला ते गेलाच, पुन्हा आलाच नाही. त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर दुसरा तिसरा चोर सापडला. तिसऱ्या चोराला बी राजाने पाहिलं, मारहाण केली, भरपूर टेन्शन वाढत गेलं, राग वाढत गेला राजांचा. महाराजांनी भरपूर मारहाण केली, त्याला सैन्य बोलवलं, शिपायाला बोलवून त्याला चोप दिला. राग भरपूर वाढला आणि त्याला समजावून सांगितलं, समाजाच्या मोहर त्याला इज्जत बेइज्जत करण्याचा प्रयत्न केला आणि हाकलून लावलं. पण तो गेला की तो असा गेला की आपल्या घरात जाऊन बसला, त्यानं कवाड लावून बसला, त्यानं तोंड दाखवायला कोणाला तयार नव्हता. तो घरातच राहून दरवाजा लावूनच राहिला आत. थोड्या वेळानंतर, आणखी काही वेळानंतर तो चौथा चोर सापडला.
चौथा चोर सापडला. चौथा चोर सापड सापडल्यानंतर त्याला महाराजांनी मारहाण शिक्षा केली. आता तर भरपूरच राग आला होता. आता ह्याला काय करायचं, एकामागे एक एकामागे एक एकामागे. मग आता ह्याला म्हणजे आत्तीच बेइज्जती करू, ह्याला मग तरी लाज वाटेल. ह्याने महाराजांनी त्याला डोक्याचं पूर्ण टक्कल केलं आणि त्याला गाढवावर बसून त्याची धिंड काढली. तोंडाला काळं वगैरे लावलं, सगळ्या गावातून मिरवणूक काढली, त्याची धिंड काढली. ही गल्ली ती गल्ली अशा गल्ल्या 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 करत ह्याच्या गल्लीत ह्याच्या घरासमोर ती धिंड आली. सगळे लोक पाठीमागं बघत होते, काय चाललंय काय चाललंय, बघत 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 आले. मग ह्याच्या घरातली मंडळी बी, ह्याची मुलं बायका पण आली. त्यांना काय हा माणूस ओळखू येत नव्हता. ह्याच्या तोंडाला काळं लावलं तर डोक्याला चुना लावला होता, गाढवावर बसून ह्याची धिंड काढलेली होती. पण हा एवढा निर्लज्ज होता, त्याने ह्याला कुटुंबाला ही हा ओळखू येत नव्हता, पण ह्याला मात्र सगळं कुटुंब ओळ ओळखता येत होतं. त्याने आपल्या बायकोला हात करून सांगितलं, जा म्हणले एवढीच पुढची गल्ली राहिली आहे, सगळे चालत आहेत, मी गाढवावर बसलोय, काय प्रॉब्लेम नाही, केस पण भरपूर वाढले होते ते पण व्यवस्थित झाले, जा म्हणजे पाणी आंघोळीला ठेव, आलोच. मित्रांनो, या समाजात पण अशी एवढी निर्लज्ज क्रूरकर्मी लोक असतात, त्याला कितीही बोला त्याला लाज वाटत नसते. आणि मित्रांनो, यातून आपण एक शिकलं पाहिजे, आपण पहिल्या माणसाला नुसतं शहाण्याला शब्दाचा आणि मूर्खाला जोड्याचा ही जी म्हण आहे ना, ह्या माणसांना लागू होते. म्हणून मित्रांनो, आयुष्यात आपण कसं जगायचं, कन कनत की गाणं म्हणत, हे आपण ठरवायचं आहे. आनंदानं राहा राहायचं, खुश राहायचं, इज्जतीनं राहायचं. आपण ज्या महापुरुषांना मानतो, ज्या आईवडिलांना मानतो, ज्या समाजात आपल्या भाऊ भावकी बंध बंधुत्व जिथे निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तिथं आपल्या कुटुंबातली, आपल्या महापुरुषाची किंवा आपल्या समाजातली कोणाचीही लाज जाईल असं अजिबात वागायचं नाही आणि आपली मान आयुष्यभर ताट राहील असं वागण्याचा प्रयत्न करा. एवढंच मला तुमच्या <clears throat> समोर मांडायचं होतं. धन्यवाद.